फोन पडला. ए लागल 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 लागल. मित्रांनो यश बघा, यश टंट. यश हे तीन पोरं आहेत माझ्या बरोबर. प्रियांश, यशला तुम्ही ओळखता आणि आदिश्री. आता ही गार्डन मध्ये आल्यात खेळात बघा खेळायला. आणि इथं पाठ हे बघा कसली घसरगुंडी यश दाखवतोय तुम्हाला. आता कशी घसरगुंडी खेळतात तेच बघा तुम्ही, मजा करतात पोरं. चला जावा, कमान गो. दमानी दमानी पड, चल दमानी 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 पोरांनो जावा हळूहळू हळूहळू. ए प्रियांश इकडे ये की. ए लागल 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 लागल. एक एकाने यायचं, लय गडबड ना करू. लागलं नाही ना? हो इथं झोका बी. प्रियांश कुठे गेला? प्रियांश ये, चल चल इकडे गेली पोरं, ये. अयो चल, थांबा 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 थांबा, इथे आता इथे इथे यश यश इकडे डान्स करा आता. डान्स कसा डान्स करते बघ. हे कपडे ओले होते ना, उठ उठ उठ, ओलय. इथं बघा लोळायच लागला गडी, ओला झाला सगळं. येडच आहे या. लोळू नको, ओलय सगळं. चला परत परत चला घसरगुंडी. ये चला घसरगुंडी, चला घसरगुंडी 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 होती ते. हळूने हळूने पड चला. हो <laughs> हे
दिसायला लागला.
दोघं दिसतोय का?
हा.
हो मार ऊपर उठाय. कितना ऊपर उठाय. कोण कोण डर आहे?
पाणी पाहिजे. पाणी काय पावसाचं पावसाळा.
हा जा यश, नीट जा, पडशील बिडशील परत. प्रियांश जमल ना तुला? जमल का जायला वर? जा की. जिंकलो कर, जिंकलो कर. इकडे बघून, इकडं का, इकडे बघून. चला येत ना आता. बरं हे जा की आत बाळा. या चला, या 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 सर्दी. यश आला का? थांब थांब थांब, येते आलाय. अरे उलटा आला. तुम्ही उलट चढणार का बरं? हे उलट चढते हो, हे उलट चढता येते का बघूया ना. चढा चढा चढा. हा जा की तू प्रियांश, प्रियांश चढ की. हा लय वर. दमानी दमानी पडशील. चढ ए, चढला होय तू तिथनं. ना. हा हा मग थांब, आता जायचंय आपल्याला. ये जिंकलं. हे हाणशील की त्याला, काय करतोय? हा हम्म. ए दीदी आली हो, बाजूला बाजूला. चला बस चला. हू. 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 चला. व्हिडिओ लाईक करा. हा.
सबस्क्राईब.
लाईक करा. कोणी? जा, जा कस. मित्रांनो, यश बघा, यश स्टंट कुठं लागलं? मित्रांनो, ती घसरगुंडी थोडीशी वल्ली होती आणि यश जरा स्टंट करायला गेला, त्यामुळे पडला. तसं काही एवढं लागलं नाही, घाबरायचं काय कारण नाही. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.